नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. जे विद्यार्थी मित्र नवोदय परीक्षेची तयारी करत आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण अंकगणित या विषयाची संपूर्ण प्लेलिस्ट म्हणजे स्वाध्याय सिरीज इथे आपण सॉल्व्ह करत आहोत. जे परीक्षार्थींनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण स्वाध्याय 3.1 अभ्यासणार आहोत. या अगोदरचे संपूर्ण स्वाध्याय आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे, ते तुम्ही पाहावेत. स्वाध्याय 3.1 पहा, प्रश्न असा विचारला आहे, प्रश्न पहिला आहे, 6 आणि 8 या संख्यांच्या वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते? पहा, इथं आपण इथे सॉल्व्ह करूया हा प्रश्न. 6 म्हणजे 6चा वर्ग प्लस 8चा वर्ग, 6चा वर्ग येतो 36 आणि 8चा वर्ग आहे 64. यांची जर बेरीज केली तर ती 100. पहा काय विचारलंय, वर्गांच्या बेरजेची ही बेरीज आली, याचं वर्गमूळ 100, 100चं जर वर्गमूळ केलं तर ते आहे 10, म्हणजे 10चा वर्ग आहे 100, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी इथे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, 12 आणि 15 यांचे साधारण अवयव कोणते? साधारण अवयव म्हणजे कोण काय, तर सामायिक अवयव 12 आणि 15. ठीक आहे, बरं 12चे अवयव काढूया. 12चे 12ला 1ने भाग जातो, 2ने जातो, 3ने जातो, 4ने पण जातो, 6ने जातो आणि शेवटी आहे 12. 15चे जर अवयव पाडले तर 15चे अवयव पहा 1 3 5 15 5. यामध्ये सामायिक, साधारणचा अर्थ सामायिक 1 3 1 3 1 3 1 3, म्हणजे याचं उत्तर आहे 1, 3. पहा किती नंबरला आहे, ऑप्शन क्रमांक ए 1 3. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 3 नंबरचा, एका संख्येचे वर्गमूळ 13 आहे. ठीक आहे, एका संख्येचे वर्गमूळ 13 आहे, त्या संख्येत दुप्पट होईल. मग 13चा वर्ग किती आहे तर 169 आहे. तर त्या संख्येत दुप्पट होईल, म्हणजे यांचा गुणाकार करायचा. यांचा गुणाकार केला तर 9 दुने 18, हातचा 1, 6 दुने 12 आणि 1 13, हातचा 1 बे 1 बे आणि हातचा 1 3, 338 उत्तर आहे तिसऱ्या प्रश्नाचं. ऑप्शन नंबर इथं हा बरोबर आहे. त्यानंतर इथं थोडासा प्रश्न जर विचार केला तुम्ही, खूप सोपा आहे प्रश्न, विचार करा. पहा इथे इथपर्यंत आहे. 2 गुणिले 2 मायनस 1 गुणिले 1 यांच्यामध्ये हे 2 गुणिले 2 बद्दल त्यांनी काय घेतलंय तर इथे हा 2 घेतलेला आहे. ठीक आहे, इथे त्यांनी प्लस चिन्ह घेतले आणि 1 गुणिले 1 म्हणजे 1 घेतलाय, म्हणजे 2 अधिक 1 होतात 3. तसंच पहा 3 गुणिले 3 म्हणजे इथे 3 येईल, इथे येईल 2, 3 अधिक 2 बरोबर 5. त्याचप्रमाणे 4 गुणिले 4 म्हणजे इथे 4 येईल आणि 3 गुणिले 3 म्हणजे 3, 4 आणि 3 7, 5 गुणिले 5, 5 अधिक 4 म्हणजे 9. तसेच 73 गुणिले 73 म्हणजे याचाच अर्थ 73 गुणिले 73 73 प्लस 72 होईल इथे. 3 आणि 2 5 आणि 7 आणि 7 14, 145 म्हणजे ऑप्शन क्रमांक इथे सी योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 2,54,016 या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही. आता इथे पहा, थोडासा विचार केला, सोपी पद्धत आहे. म्हणजे एकच स्थानी 16 आहे. ठीक आहे, 3 भाग जातो, 3 जातो, 2 जातो, पण 5 जात नाही. अशा प्रकारे तुम्ही इथे सोडू शकतात. ठीक आहे, किंवा पहा 5 त्रिक 15, 15 दोन्ही 30. ठीक आहे, 0 गट घाला, इथं काही एखादी संख्या नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न सहावा पहा, 4 अंकांची लहानात लहान संख्या असेल, 4 अंकांची लहानात लहान संख्या कोणती आहे तर ती 1000 आहे. ठीक आहे, 4 अंकाची लहानात लहान संख्या कोणती 1 आहे. जेव्हा मूळ संख्येच्या गुणाकाराचा गुणाकार, बरं हे जे मूळ अवयव पडायचे, हा प्रश्न विचारला तर 2000 म्हणजे मूळ अवयव शोधूया. बरं 5 गुणिले 5 गुणिले 5, पण इथं 8 आहे, 8 ही संयुक्त संख्या म्हणजे उत्तर येणार नाही. त्यानंतर इथं पहा 4 संयुक्त संख्या उत्तर येणार नाही, इथे 4 संयुक्त संख्या म्हणजे उत्तर येणार नाही, म्हणजे अर्थातच ऑप्शन क्रमांक सी योग्य उत्तर आहे. पहा चेक करूया, 5 5 25, 25 5 125, 125 दोन्ही 250, 250 दोन्ही 500 आणि 500 दोन्ही 1000. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन नंबर इथं सी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, 2100चा मूळ गुणनखंड आहे. 2100चा मूळ गुणनखंड याचाच अर्थ काय तर 2100चे मूळ अवयव पाडा. 2100 बरं 2 गुणिले असं करू शकतात किंवा मी डायरेक्ट पहा 21 गुणाकार कोणाचा येतो 7 त्रिक 21, म्हणजे आपण असं लिहू शकतो 70 गुणिले 30. हा प्रश्न 2022 ला विचारला. बरं 70 गुणिले 30 याचाच अर्थ काय होईल तर पहा, असं बी लिहू शकतो आपण 35 गुणिले 2 किती 3 गुणिले 10 असं बी करू शकतो. 35 म्हणजे 7 गुणिले 5 आणि गुणिले 2 असेच 3ला 3 आणि 10च्या अवयव पडतात बे पंचे 10. तर इथं विचार केला पर उतरत्या क्रमाने हा एक बरं अगोदर लहान संख्या 2 2 म्हणजे आता 2 गुणिले 2, त्यानंतर गुणिले किती आहे तर 3, 5 किती वेळेस तर 2 वेळेस गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 7. म्हणजे ऑप्शन क्रमांक इथं सी योग्य उत्तर आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण इथे स्वाध्याय 3.1 अभ्यासलेला आहे. ज्या परीक्षार्थींनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.